हाय फ्रेंड्स, तर हे आहे ब्लाऊज पीस. हे बघा, हे ऐंशी सेंटीमीटर आहे आणि अस्तरही ऐंशी सेंटीमीटर आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला चार वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक बसवायचा आहे. हे कस्टमरनी दिलेलं आहे, अस्तरसुद्धा त्यांनीच दिलेलं आहे. ब्लाऊजचा पन्ना मोठा असतो त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, बसेल, पण अस्तर आपल्याला थोडंसं कमी पडणार आहे. पण आता त्यांनी दिले तर बघूया, त्यामध्येच बसवायचं आहे आपल्याला. तर इथे मी पहिल्यांदा बॉडीचं कट करत आहे. तर इथे मी आधी शोल्डरचं माप टाकलेलं आहे, चार अधिक पाव असं घेतलेलं आहे. त्यानंतर साडेचार इंचावर मुंढा उंचीची खुणा केलेली आहे. आता इथून मी सरळ लाईन मारून घेणार आहे. इथे आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती वीस आहे, तर त्याप्रमाणे मी इथे चौथा भाग अधिक एक इंच घेतलेला आहे आणि पुढे सव्वा इंच फिटिंगसाठी घेतलेला आहे. आता कंबर ही लहान मुलांची पोटाच्या इथे येतो कमरेचा भाग, तर तोही तेवढाच आलेला आहे. त्यामुळे सेप देताना मी इथे थोडंसं आतमध्ये घेतलेला आहे, याप्रमाणे सेप दिलेला आहे. तर आता हे मी कटिंग करून घेत आहे. तर आता याचप्रमाणे आपल्याला कापडावरही कटिंग करून घ्यायचा आहे बॉडीचा भाग. कापडाचा पन्ना थोडासा मोठा असतो ब्लाऊज पीसचा, त्यामुळे त्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर बघूया आता आपण, हे बॉडी ठेवली साईडला. आता जे हे उरलेलं कापड आहे ते घेरासाठी वापरायचं आहे. तर यामध्ये फक्त मी उंचीची खुणा करून सरळ लाईनमध्ये कटिंग करून घेणार आहे. हे बघा, हे दोन पीस आहेत. तर याला थोडासा अजून घेर असता तरी चालला असता. जेव्हा आपण या मापाचं शिवतो फ्रॉक तेव्हा कमीत कमी सव्वा ते दीड मीटर अस्तर वापरतो. तर हे बघा, इथे या पद्धतीने खुणा करून घेतलेली आहे उंचीची. आता जी काही आपली फ्रॉकची घेर घेर उंची असेल त्यापेक्षा दोन इंच आपल्याला अस्तर कमी कट करायचं आहे. आणि ही उरलेली पट्टी सुद्धा ठेवलेली आहे, कारण ती आपल्याला लागते चेनसाठी किंवा गळेपट्टी मारण्यासाठी. त्यानंतर हे घेतलेलं आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, कलर पण खूप छान आहे.
तर इथे मी ह्याची डबल घडी करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडनी असा बॉडीचा भाग ठेवत आहे. पण बघा वरच्या साईडला थोडासा प्लेन आहे पट्टी, तर ती मी आधी वेगळी कट करणार आहे. तिथून खाली मी बॉडीचा भाग ठेवलेला आहे आणि पुढे आपला घेर बसत आहे का ते सुद्धा बघितलेलं आहे. तर आता इथे मी सरळ खुणा करून घेतलेली आहे. बॉडीचा शेप ड्रॉ करून घेते, मार्किंग करून घेते आणि कटिंग करून घेऊयात. तर हे बघा इथे आता माझं कटिंग होत आलेलं आहे बॉडीचं आणि जी वरची पट्टी आहे ती मी सरळ लाईनमध्ये कट करून घेणार आहे. हे साईडला ठेवलं, हे बघा या पद्धतीने सरळ कट करून घेणार आहे. ती आपल्याला डिझाईन ते आपल्याला मागील पट्टे कंबर बेल्ट जे असतात त्याचे आपल्याला तयार करण्यासाठी उपयोगी येईल. तर ते दोन्ही मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे उरलेलं कापड आहे, तर त्याच्यामध्ये घेर कसा बसतोय ते बघायचं आहे. उंचीही बसली पाहिजे आणि थोडासा घेरला कापडही जास्त मिळालं पाहिजे. त्या पद्धतीने मी असं आडवं टाकून घेतलेलं आहे. बघा ही डबल घडी आहे. आता उंचीचं माप टाकायचं आहे. दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला उंचीपेक्षा आणि सरळ कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा या साईडला ही जी प्लेन पट्टी आहे ती मी साईडला काढून घेतली, खालच्या साईडला होती ती. आता ती आपल्याला कुठेतरी डिझाईनसाठी वगैरे यूज करायची आहे, कारण एवढंच कापड आपलं उरलेलं आहे. तर आता आपण घेऊयात मशीनवरती हे सगळं. तर हे बघा आता हे दोन पीस जे आहेत घेराचे, तर त्याच्यासाठी मी खालच्या साईडने आधी तळघेराच्या साईडने फोल्ड मारून घेत आहे. तर हे बघा डबल फोल्ड करून मी शिलाई मारत आहे. किनारी शिलाई मारायची आहे आपल्याला, जिथे आपण फोल्ड केला आहे त्याच्या साईडने एकदम शिलाई मारायची आहे. तर ते एका पीसची आपली मारून झालेली आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या पीसला सुद्धा मारून घ्यायची आहे. हे बघा आधी एक फोल्ड करायचा, त्यावर अजून एक फोल्ड करायचा आणि या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपले दोन्ही पीस फोल्ड मारून झालेत. आता आपल्याला जो आपण फोल्ड मारला त्याच्या तळाच्या साईडनेही पुन्हा किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. तर ते मी मशीन पुढे सरकली होती तर सरळ करून घेतली. आता पुन्हा आपण दुसऱ्या पीसवरही शिलाई मारून घेऊयात.
तर इथे आपले घेराचे दोन्ही पीसला फोल्ड मारून झालेला आहे. आता आपण ते दोन्ही पीस एकमेकांना जोडणार आहोत. त्यासाठी ते एकावर एक ठेवले आणि आता साईडनी पाऊण इंच अंतर ठेवून आपण जोडून घेत आहोत. तर इथे एका साईडने आपलं जोडून झालेलं आहे. त्यावर लगेच मी डबल शिलाई मारून घेत आहे. डबल शिलाई मारताना आपण जी शिलाई मारली त्याच शिलाईवरती शिलाई येईल या पद्धतीने मारायची. तर आता दुसऱ्या साईडनीही मी जोडून घेत आहे. तर इथे आपलं जोडून झालेलं आहे. आता यावरही लगेच डबल शिलाई मारून घेत आहे. तर हे बघा, आता आपला हा कापड जो ब्लाऊज पीसचा घेर आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण अस्तरचा घेरही याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हे बघा, अस्तरचे दोन्ही पीस घेतले. आता फोल्ड मारायला घेत आहे. तर हे बघा, आता हा एक पीस आपला होत आलेलाच आहे. इथे आपण लगेच दुसरा पीस घेणार आहोत, त्यालाही फोल्ड मारून घेणार आहोत. आता का अस्तर कमी असल्यामुळे अस्तरचा घेर थोडासा कमी आलेला आहे, पण लहान मुलगी आहे चार वर्षाची, त्यामुळे ठीक आहे. तर आता मी दु-, दुसरी शिलाई मारून घेत आहे. या पद्धतीने आपले दोन्ही पीस तयार झालेत अस्तरचे सुद्धा. तर आपण आता हेही जोडून घेणार आहोत. त्यासाठी एकमेकांवर ठेवलेले आहेत. त्यानंतर हे बघा, आपलं एक साईडनी जोडून झालेलं आहे. तर आता डबल शिलाई मारून घेते. तर दुसऱ्या साईडनी जोडून घेऊयात. तर यावरही लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपले दोन्ही घेर तयार झालेले आहेत, अस्तरचा सुद्धा आणि ब्लाऊज पीसचा सुद्धा. त्यानंतर जे कंबर बेल्ट आहेत ते सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर जी ही एक्स्ट्रा पट्टी आहे त्याला मी एक साईडनी बीडिंग करून घेणार आहे. त्याचा आपण फ्रिलसाठी वापर करणार आहोत. आता हे बॉडीचे भाग आहेत ते अस्तर मी दोन्ही पीसना जॉईन करून घेत आहे. हे बघा, इथे आधी एक पीस घेतला ब्लाऊज पीसचा, त्यावर अस्तरचा पीस ठेवलेला आहे आणि आता आपण तो जोडून घेत आहोत. हे बघा, तर आता हा एक पीस आपला अस्तर पूर्णपणे जोडून झालेला आहे. तर लगेच आपण दुसरा पीसही त्याचप्रमाणे जोडून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला पुढचा आणि मागचा गळा तयार करायचा आहे.
तर मागच्या साईडला आपण चेन बसवणार आहोत. तर इथे आता आपला दोन्ही पीस तयार झालेले आहेत. तर आता जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत पहिल्यांदा दोन्ही पीसचं. तर हे बघा, इथे आपलं झालेलं आहे. एका पीसचं क एक्स्ट्राचं जे कापड होतं ते एका पीसचं कटिंग करून झालेलं आहे. आता दुसऱ्याचंही करून घेत आहे. त्यानंतर आपण लगेच पहिल्यांदा प-, पुढचा गळा तयार करायला घेणार आहोत. हे बघा, इथे एक पीस घेतलेला आहे मी बॉडीचा. त्याला आता सेंटरला फोल्ड मारायचा आहे. हे बघा, या पद्धतीने. आता गळ्याचं माप टाकायचं आहे. गळा रुंदी मी पावणे दोन इंच घेतलेला आहे आणि गळा उंची तीन इंच आहे. त्यानंतर एक इंच आतमध्ये घेऊन या पद्धतीने मी सेप दिलेला आहे, कारण मला जास्त खोल सेप नको आहे चौकोनी यासाठी. आता हा हे हा जो सेप आहे तो आपल्याला अस्तरच्या घडीवर ठेवायचा आहे. आतला भाग जो आपण कट केला तो, आणि मार्किंग करून घ्यायचा आहे. हे बघा, आता आतला भाग आधी कट करून घेत आहे मी. त्यानंतर बाहेरून आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे. सेपच्या बाहेरून मी एक दीड इंचाचं कापड ठेवलेलं आहे. आता तिन्ही साईडनी फोल्ड मारून घेतले. हे बघा, या पद्धतीने आपल्याला गळ्याच्या सेपवर ही पट्टी ठेवायची आहे अस्तरची आणि जोडून घ्यायची आहे. त्यामुळे गळ्याचा सेप छान येतो. या पद्धतीने आपण चौकोनी, पंचकोनी, त्रिकोणी कोणतेही किंवा गोल जो हवा आहे तो सेप देऊ शकतो. तर आता इथे पट्टी मी उलटी करून घेत आहे आणि वरतून आपल्याला किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला आतल्या साईडला पट्टी फोल्ड करायची आहे आणि वरतून किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपला गळा तयार झालेला आहे, पुढचा गळा तयार झालेला आहे. आता जी आपल्याकडे पट्टी उरली होती आणि आपण बीडिंग करून घेणार होतो एक साईडला, ती घेतलेली आहे. ही बघा, आता हिची आपण फ्रील तयार करणार आहोत गळ्याला.
त्यासाठी जी काही पट्टी खालीवर होती ती सरळ करून घेतलेली आहे आणि आता या पद्धतीने प्लेट द्यायला सुरुवात करणार आहे. गळ्याचा जो आकार आहे त्या आकाराप्रमाणे आपल्याला प्लेट देत जायचं आहे. जिथे कोपरे आहेत तिथे कापड वळवून घ्यायचं आहे आणि सारख्या अंतरावर प्लेट देऊन घ्यायचे आहेत. तर इथे आता आपल्या प्लेट होत आलेल्या आहेत. तर हे बघा, इथे आपल्या प्लेट देऊन झालेल्याच आहेत. तर आता एक्स्ट्रा जे उरलं ते कापड कट केलं आणि आता आपण वरतून कापड फिरवून घ्यायचं आहे आणि वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपला गळा तयार झाला आहे, फ्रिल देऊन झालेली आहे. तर त्यावर मी एक गोल्डन कलरची लेस मारून घेत आहे. बारीक आहे गोल्डन कलरची लेस आणि ती लावल्यामुळे अजूनच गळा खूप छान दिसत आहे. तर हे बघा, इथे आपली लेससुद्धा बसली आहे आणि खूप छान असा गळा तयार झाला आहे. खूप सोप्या पद्धतीने अगदी कापड नसताना आपण गळा तयार केला आहे आणि तो लहान मुलींना खूप छान दिसते फ्रिलवाला फ्रॉक. कापड पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही, त्यामुळे फ्रॉक खूप सुंदर होणार आहे. आणि या पद्धतीने आपला गळा आलेला आहे, खूप छान दिसत आहे. तर आता आपण मागचा गळा तयार करून घेऊयात. तर हे साईडला ठेवते. हा बघा, मध्ये सेंटरला कट करून घ्यायचं आहे, पण त्याआधी गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. गळा रुंदी पावणे दोन इंच घेतली तर मागे सुद्धा पावणे दोन इंचच घ्यायची. आणि आता मागे गळा मी गोल शेप देत आहे. आता हा कट करून घ्यायचा आधी आणि मग सेंटरला कट करून घ्यायचं चैन बसवण्यासाठी. तर चैन कशी बसवायची हे मी बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे फ्रॉक शिवताना, त्यामुळे आता आपण हे फास्टमध्ये पुन्हा एकदा दाखवते. तर त्यासाठी मी अस्तरचं जे काही कापड उरलं होतं त्यातूनच पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, एक दीड इंचाच्या. त्या आता आपण मारून घेणार आहोत. मग इथे एक पट्टी झालेली आहे मारून, आता दुसरी घेऊयात जोडून.
आता वरतून आपल्याला किनारी शिलाई मारायची आहे असं नख मारून आणि मग फोल्ड करून आतमध्ये फोल्ड करून वरतून शिलाई मारायची आहे. तर ते कशी मारायची हे दाखवताना आपली वर किनारी शिलाई मारायची राहिली पहिल्या पीसला, तर ती आता मी वरतून मारून घेत आहे. हे बघा, आता दुसऱ्या पीसला हे घेऊयात. तर इथे झालेली आहे. आता आपण घेणार आहोत चेन. तर चेन छोटी भेटलेली नाही आहे म्हणून मोठीच घेतलेली आहे. तर ते आता आपण अर्धी कट करणार आहोत, पण आधी चेन बसवणार आहोत आणि मग कट करणार आहोत. तर थोडीशी पुढे सोडून मी चेन जॉईंट करून घेते. तर हे बघा, इथे आपली एक साईडने चेन बसवून झालेली आहे. आता हे दु-, दुसरं कापड आहे ते बरोबर असं ठेवायचं आहे, चेन दिसणार नाही या पद्धतीने ठेवायचं आहे आणि जोडून घ्यायचं आहे. तर इथे आपली चेन झालेली आहे बसवून. आता आपल्याला ही पहिल्यांदा रनर खाली ओढून घ्यायचा आहे, त्यानंतर चेन वरून कट करायची आहे, एक्स्ट्रा आहे ती. आता आपण क्रॉस पट्ट्या काढून घेणार आहोत आणि गळ्याला क्रॉस पट्टी मारायची आहे. तर हे बघा, क्रॉस पट्टी घेतलेली आहे, ती फोल्ड करून घ्यायची आणि गळ्याच्या शेपप्रमाणे आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. इथे लॉक केली शिलाई. आता आपण दुसरी पट्टीही मारून घेऊयात. तर इथे आपला दोन्ही पट्ट्या मारून झाल्यात. आता जे एक्स्ट्राचं आहे ते कट करायचं, पुढे अर्धा इंच ठेवून कट करायचं आहे. आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायची आहे ती पट्टी. तर याप्रमाणे क्रॉस कट मारून घ्यायचे आहेत. आता ती आतल्या साईडला वळवून घ्यायची आहे, पण याआधी आपण शोल्डरही जोडू शकतो. तर इथे एक मी जोडलेली होती, शिलाई मारून घेतली होती आतल्या साईडला फिरवून, तर मी ती थोडीशीच खोलणार आहे फक्त शोल्डर बसवणे इतकी. हे बघा, याप्रमाणे ती पट्टी वरती यायला पाहिजे.
मागच्या भागावर पुढचा भाग ठेवला आणि मागच्या भागाची गळ्याची पट्टी आहे ती वरच्या साईडला घ्यायची आणि या पद्धतीने हे बघा इथे फोल्ड मारायची, शिलाई मारायची. त्यामुळे आपली फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते शोल्डरला. यासाठी तर यावर डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आपले शोल्डरसुद्धा जोडून झालेले आहेत. तर आता आपण फिटिंग करणार आहोत. त्याआधी आपले हात नाही लावणार आहोत आपण, तर त्या साईडला आपण पट्टी मारून घेणार आहोत, क्रॉस पट्टी मारणार आहोत. त्याआधी इथे मागचा गळाची एक पट्टी फिरवायची राहिली आहे, ते आपण फिरवून घेऊया आतल्या साईडला. तर आता आधी क्रॉस पट्ट्या मी तयार करून घेणार आहे. जोड काढावे लागतील, बरेच जोड द्यावे लागतील कारण अस्तर कमी होतं यासाठी. आणि ते व्हाईट कलर असल्यामुळे आपण दुसऱ्या कोणत्याही कलरचंही वापरू शकत नाही अस्तर, त्यामुळे मी जोड देऊन घेतलेले आहे. हे बघा, आता पट्टी मारून घेत आहे मी मुंडा घेराच्या साईडनी. फोल्ड पट्टी करायची आणि या पद्धतीने मारून घ्यायची, क्रॉस कट मारायचे आणि आतल्या साईडला वळवायची, ज्या पद्धतीने आपण गळ्याला मारलं त्याच पद्धतीने. त्यामुळे फिनिशिंग पण छान दिसते. इथे बघू शकता तुम्ही शेपप्रमाणे छान आकार आलेला आहे. आता याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडने मारून घेत आहे. इथे थोडंसं मी फास्ट दाखवलेलं आहे. तरी बघा आता इथे फिटिंग करून घेत आहे. तर फिटिंग करताना आपल्याला कंबर बेल्ट टाकायला विसरायचं नाही आणि एखाद्या वेळेस विसरलो तर तेवढीच शिलाई खोलून टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे फिटिंग करून झालेली आहे एक साईडची. तर हे बघा आता मी याच पद्धतीने दुसऱ्या साईडची करून घेतलेली होती. तर आता आपण घेर जोडूया. त्यासाठी बघा हा आकार असा ठेवायचा आहे आणि जी शिलाई आहे त्या शिलाईवरच आपण घेराची शिलाई घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. पहिल्यांदा एक दोन टाके मारून घ्यायचे आहेत आणि मग प्लेट द्यायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा आता आपण प्लेट द्यायला सुरुवात केली आहे. सारख्या अंतरावर प्लेट देत जायचं.
तर आता याच पद्धतीने मी पूर्ण प्लेट देऊन घेत आहे. हे बघा, सारख्या अंतरावर प्लेट देत जायचं आहे आपल्याला. आता इथे माझ्या होत आलेल्या आहेत. तर आपल्या प्लेट झाल्या की लगेच आपण अस्तरही याच पद्धतीने बसवून घेणार आहोत. इथे झालेले आहेत. तर अस्तरचं पीस घेणार आहे. तर हे बघा, आपण ज्या प्लेट मारलेल्या आहेत त्याच साईडला आपल्याला अस्तरचं पीस घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला प्लेट मारत जायचं आहे. आता बघा, अस्तरचं कापड आपल्याकडे थोडं आहे, त्यामुळे मध्ये मध्ये प्लेट द्याव्या लागतील. एकसारख्या प्लेट येणार नाहीत, थोडा थोडा गॅपने प्लेट द्याव्या लागतील. तर इथे बघा आपलं झालेलं आहे अस्तरलाही प्लेट देऊन. तर खूप सुंदर असं फ्रॉक झालेलं आहे तयार, बघू शकता तुम्ही. अजून एक शिलाई आपली राहिलेली आहे. हे बघा, आता फ्रॉक सरळ करून घेतलं. आता मागच्या साईडने आपल्याला चेन खोलायची आहे आणि जे आपण आता शिलाई मारली, प्लेट जोडल्या, ती शिलाई वरच्या साईडला करून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघ, इथे चेन खोलून घेतलेली आहे. हे आता सर्व कापड वरच्या साईडला घ्यायचं, जे आपण प्लेट मारल्या ते कापड वरच्या साईडला फिरवायचं आणि वरतून दाब शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता इथे आपलं फ्रॉक पूर्ण झालेला आहे. तर फोटो मी टाकतच आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. गळ्याची साधी सोपी आणि कापड नसताना आपण तयार केलेली डिझाईन कशी झाली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thank you. Video आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.